हॅलो, उरकानला का लग्नाला उशीर झालाय, काय बुळबुळ आहे सारखीच,
ते कसं आहे माहिती का, स्वतःच झालं म्हणून दुसऱ्याला कवा खवाय ना, मग जेव्हा टायमाला जाणं व्हाय ना.
काय कळतच नाही व्हायचं.
म्हणजे कसं काय वाटतंय?
तुम्हाला गरजेचं आहे लवकर जाणं, आमच्यापेक्षा महत्वाचं आहे तुमचं.
आणि मग
होय
कसं काय वाटतंय?
अरे घाल कसलं बी आता, का चालायचं लवकर.
बरं चल.
बरं, हे प्रश्न विचारायचा कोणाला असतो? बायकोला असतो का पोराला विचारत असतो?
बायकोला मी विचारून आलो.
आणि विचारतोय कोणाला?
ए कस काय दिसतंय?
तुम्ही जरा जास्तच नटून चाललात लग्नाला, असं वाटत नाही का तुम्हाला?
आमच्या रात जरा
कपडे घालूच का नको मग मी?
आणि तुमचं काय अचानक ठरलं लग्नाला जायचं?
ते नक्षत्र लोन मध्ये लग्न आहे आणि
पण तुम्ही म्हणलेच नाही जाणार आहे म्हणून, लगेच डायरेक्ट निघले.
मग काय सांगायचं का? हमडा तू घरी सांगितलं मग आम्ही असं मग त्यांना सांगितलं, मी बी नाही.
नाही मी नाही सांगितलं.
तू सांगितलं घरी?
नाही नाही आम्ही नाही सांगत घरी.
ये तू सांगत मी सांगितलंच पाहिजे का?
पण हमडूदाजी, सागर भाऊ, तुम्ही तुम्हाला बायका आहे तर तुम्ही एवढं नटू नटू बाहेर हिंडता, तुम्हाला काय म्हणजे डोक्यात काय चालतं तुमच्या, काय कळत नाही.
आपण केस नाही पिकले अजून.
काय सर
अरे लग्नाला जावा का नाही मग आता?
होय केस पिकली का?
कोणाचे केस पिकले जा हे करायचं.
बर जा लग्नाला, लग्नाला जा,
नाही नाही पिकले का नाही जायला. चला
थांबे नको, चल बस खाली.
पण
काय
चला ना.
बस ना तू, ह्यांचं काय चाललं बघू ना आपण.
काय तिथं?
अहो मी काय म्हणते, तुम्ही लग्नाला जा, पण लग्नात गेलं तर पोरांना सवय असतं, पोरी पाहिले की जास्त डीजे पुढे नाचायचं, पोरींच्या पंक्तीत, बायांच्या पंक्तीत.
हा
आमचं नाही राहिलं, त्यांचं राहिलं आता नाचायचं तसं. आमचं काय.
ती त्यांच्या नवऱ्याला सांगतात, मा नाही बोलत.
मग डीजे पुढे नाचायचं का म्हणून नाही?
मापात असावं कोणतं पण.
सर इतका दाब
अजून थांबा, काय मला पण अजून
अजून काय ते गॉगल ब ब गॉगल आणि तीन काय शायलिंग करायची एवढी.
हो तो परफ्यूम घ्या ना, परफ्यूम राहिला मी विसरलो मारायचा.
परफ्यूम मला बी मारायचं.
परफ्यूम ते दोन लग्नाला.
तुम्हाला नसती गरज, आम्हाला गरज आहे.
हा, काहीतरी प्लॅन दिसतोय.
हा
लग्नात चांगलं जेवण असेल बरं का.
हा
आम्ही कसं तुमचं काय कळणार का आम्हाला?
तुम्ही तुम्ही मारा. होय
अजून कुठं कुठं मारतोय बघितलं का ती?
हं?
हे हे
मारा
मला मारा द्या बाबा.
त्याचं तर काय कळतच नाही बाई, इतका नटून खटून असतो सदा.
पण काय एवढं हमडदाजी तर पाहिले का?
इकडे इकडे
हमडदाजी काय भानगड आहे?
जाऊ द्या, एवढे दिवस येत वहिनी.
सर मागच्या वेळेस ही आता आपण समज वाढाय गेल्या पुरुषाच्या पंक्तीला जातो, शिवगडी काय कळ ना बाया
ही डायरेक्ट बायाच्या बघतो.
ही काही बी सांगते.
पुरी.
व्हिडिओ रेकॉर्डिंग दाखवू शकतो आपण यांना डायरेक्ट.
हा
ही कुठं का तिथं?
दाखवा दाखवा.
आम्ही म्हणतो का इकडे वाढ, आमचे लोक का ओरडीतात हे आणा ते आणा.
ओळखीचे असले जात माणूस, आवाज दिल्यावर जात, बघितल्यावर जात, जुनी ओळख असते एखाद्याची.
बघावा तुमची तुम्हाला
नाही नाही, तुमच्या दोघांच्याच ओळखीत रे, आमच्या दोघांच्या नाही कुठं ओळखी.
तू हटकून त्या काजलला बडकू नको.
नाही मला सांगतात ना ते आल्यावर
छान दिसतंय ना?
काय काय सांगते?
काय झालं काय नाही.
जाऊ का नको मग?
जायच.
ही चांगलं दिसतं की याच्यावर
तुमच्या भाषेत नीट सांगा एकदा सगळ्यांना समजून, काय कुठं काय काय करायचं.
मी तर म्हणते तुम्ही एवढं नटून जाऊच नका, जरा थोडस ह्याच्यासारखं जा, लग्न झाल्यासारखं जा, नाही तर जरा ही मंगळसूत्र घालून जा.
जोडी द्यावा पायात.
<laughs>
तसं त्याच्या चेहऱ्याकडे मग वाटतं व्हायचं लग्न झालेलं तसं.
कशा कशा लिहिलेला असतो पुढं कपाळा पिपळा.
मी तेच म्हणते, कळा नाही म्हणून म्हणते घालून जा येऊस तर माघार आल्यावर देऊन टाका मला.
हे दोघं बघ कसले दिसते, त्याच्यापेक्षा आम्ही दोघं चांगले दिसतोय.
हा, तुम्ही आताशी विशीत आले तर आमचं काय हा पोरं झाले.
बरं चला सर, आपल्याला उशीर होतोय लग्नाला, चलायचं ना.
जायचं ना? बरं झालं ना?
हम्म.
धन्यवाद.
बायकोन दम दिलाय आता
काय ना आता गड्याच काय ना खरं, इतका दम असतोय कुठे,
एवढं.
आम्हाला विचारायचं सकट नाही कुठं चाललं तर काय.
अजिबात नाही.
लग्नाला तुम्ही चालले, गाडी मी बसणार माग.
आपण चार शब्द ऐकावं लागला मला.
मग आता ति- तिच्यापाशीच बसू का? तुम्ही चालविले ना लग्नाला, ह्याने विचारलं हमडे, तू विचारलं का काकीला?
नाही.
हा.
मी नाही विचारलं.
पण तुझी वर्तणूक तशी म्हणून ती म्हणली असेल, नीट जा, पोरीच्या लग्नाला वाढू नका आपलं या. आम्हाला का नाही विचारत कुणी?
आम्हाला त्यांना माहिती बाई, सभ्य माणसं आहेत.
तुझं काय आहे बाबा, दोन झालेत म्हणते ना तुला आणि बस आता.
पण हाय, पण तू आमच्या बरोबर मागं चालायचं, आम्ही बाद घेतला, तुम्ही बाजी घ्यायची, आमच्या बरोबर बुंदी घेऊन दुसऱ्या पंक्तीला पळत आहे.
हे आपण सांगत
लय समाजसेवा करा सवय, समाजसेवा.
मला पाहायचं होतं सागर भाऊ काय म्हणतात, म्हणून मी म्हणलं.
काय नाही काय नाही म्हणे. ही धर, ही व्यवस्थित ठेव घरात, ही हमड्या पडली.
सर, गाडी आपली घ्या ना, गाडी घ्या ना.
हमडदाजी गे हमडदाजी गेले ना आता लग्नाला, मी हमडदाजीच्या बायकोपाशी जाणार आहे.
सांगा, बाय बाय.
हमडदाजीच्या बायकोला सांगणार, हमडदाजी लय नटून गेलेत म्हणून परफ्यूम मारून.
करणार मी जाताना.
चांगले चालतं सकाळी.